सो गाईज, हे बघा, तुम्हाला नवरी दाखवते पहिल्यांदा ब्लॉग मध्ये ते पण. हाय हाय कर. हाय. आता एंगेजमेंट चालली आहे आणि आता विधीला चालू सुरुवात होणार आहे.
आपण विधीला सुरुवात करत आहोत. पंचायत केलं, नीट बस.
हम्म हम्म
मला मी आवडायचे नाही पप्पाला. मला म्हणायचे बाहेर जाताना कुठं पण आहे ना डोके असा पदर घेत जा एवढा, कुणाला तोंड दाखवत जाऊन.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, welcome back Payal Pratik vlogs. तर गाईज, आज आहे अनिकेतची हळद, एंगेजमेंट आणि संगीत. तर सकाळी बघा आम्ही उशिरा उठलो आज, तर खूप उशिरा उठलो. मम्मी पण आज उशिरा उठली. मम्मी आणि मी म्हणजे सगळेच आम्ही उशिरा उठलो. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि आता नाश्ता वगैरे करणार आहे आम्ही, कारण की मला जायचं आहे पार्लरला. आणि मी सासूच्या सासूबाईच्या जीवावर उड्या मारते. बघायचं का तुम्हाला? थांबा दाखवते. माझी सासू बघा बिचारी किती काम करते. मम्मी
हम्म
मम्मी
हे काय होणार आहे मी
मम्मी काम करते आणि मी सासूच्या जीवावर उड्या मारते. मी आत्ता उठून खाली आली आणि मम्मी बघा
पड खाली मोबाईल.
नाही पडणार. तर मम्मी उठली, मम्मीने चहा ठेवलाय, चपात्या घालायला लागली आता. आणि मी आरामात आपले उठले, आले खाली. वरचं घरला घरात पसारा होता तेवढाच आवरलाय, बाकी काहीच काम नाही केले. आणि आता मी नाश्ता बिष्टा करून जाणार आहे.
आता हे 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 लावल्यावर कसं काम करायचं सांगा, कसं काम करायचं? हा नवरीच्या वर हीच नटली बघा आता. हे हे बघा, अडकायचं नाही का त्याच्यामध्ये अन्न पाणी?
भांडे बिंडे नाही घासू शकत आता. माझी माझी सासूबाई सगळ्या भांडे बिंडे घासतात. बघा, सासूच्या जेव्हा उड्या मारते मी, बघितलं का? माझी सासूबाई आहे ना म्हणून मी केलं ते, मम्मीमुळे केलं. मम्मी आहे ना काम करायला. मम्मी मम्मीचं काय नाही विषय. मम्मी म्हणते जा तुला काय करायचं ते कर, मी करते. काय लग्नात लग्नापुरतंच ठेवणार आहे आणि काढून टाकणार आहे आता. लग्न बिग्न झाल्यावरती, आमची एंगेजमेंट झाली ना त्याच्यानंतर मी काढून टाकणार आहे.
पण हे दुखणं हाताने दुखणं कुणी करावं? हा ते काढताना रडायला येतं मग नख काढताना काढताना मजा वाटते.
तर आता मम्मी तर स्वयंपाक बनवतीये, मग आम्ही नाश्ता करणार. मग मी जाईन, थोडंसं थोडंसं आवरू लागेल मम्मीला. पण मम्मी तर म्हणेन तू जा बाई पहिली, मी माझं माझं आवरते. माझी लय गडबड असली ना मग मम्मीला गडबड नाही आवडत, मग मी लय गडबड करते ना. मग मम्मी म्हणते बाई जा तू जा. मग मी जाईन स्टुडिओवरती मेकअपला आणि त्याच्यानंतर तुम्ही बघसालच पुढे. तर प्रतीक गेला सकाळी सकाळी मामांकडे, आता येईल तो पण. मग आम्ही सगळे नाश्ता करायला बसून. आणि हे बघा मेहंदीचा कलर बघा केवढा आलाय, मस्त मेहंदी वाटते. सो नेल्स पण बघा माझी मस्त वाटतं ते. कालच्या ब्लॉगमध्ये मला दाखवलंच नाही मिळालं, खूप गडबड होती. हे बघा. तर चला बघूया पुढे आम्ही काय काय करतोय. पप्पा, लग्नात मम्मीची केस केवढी होती? केवढी? आणि गंगावन केवढं लावलेलं?
पाठवून खाली आलं तर.
काय सांगते ब्लॉग मध्ये?
आई गं. सांगा ना गंगावन केवढा होता?
कट कर, कट कर. नाही नाही.
हाताने ऍक्शन करून दाखवा केवढा होता गंगावन.
अरे एक मीटरच्या पुढे होतो.
एक मीटरच्या पुढं.
हम्म.
आणि केस केवढी होती?
केस काय एक फुटच होती ती.
अगं नवरदेव एवढा देखणा होता ना,
आई.
हम्म.
हा.
नुसता गोरा गोरा पान, उंच पुरा, एवढा शिकलेला आणि बँकेत नोकरी.
अगो बाई.
आणि मग काय माझा बाप बाळला, अरे म्हणला लय नवरदेव भारी, लय पोरगा भारी आहे म्हणला, पोरगी द्यायची तर इथंच द्यायची.
हा हा हा.
माझा बाप गेला तर पायच पकडून बसला, म्हणला नाही
बाई बाई
हा.
ह्या बापालाच ह्या माणसालाच पोरगी द्यायची माझी.
बाई. मग तुम्ही काय केलं?
आणि मग काय मी पण उड्या मारायला लागले टणटणा, बाया नवरदेव बँकेत नोकरीला आहे, चांगला आहे, शिकलेला आहे.
हा, असं हा.
हा.
आणि नंतर काय निघाला फुसका बॉम्ब,
नंतर काय कळलं तुम्हाला?
फुसका बॉम्ब.
बाई पप्पा बघितलं का? पप्पा तुमच्या बँकेत नोकरीला होते म्हणून तुम्हाला मम्मीने पसंत केलं आणि तुम्हाला इम्प्रेस करायला मोठा एक मीटरचं गंगावन मम्मीने लावलं होतं.
काय ना, बँकेतले लोक कसे दारुडे दारुडे दारू पिऊन अं, मरत आहेत.
हा चांगली हातातली नोकरी सोडली आणि मग बा आता बसलो
हम्म. जेवढे नोकरी सगळे बेवडे आहेत.
हे करत.
तर इथं अनिकेतच्या लग्नाचा विषय झाला आणि मम्मीला मम्मी पप्पाच्या लग्नाचे किस्से आठवायला लागले. बघितलं का पप्पा? आता काय झालं, केसन केसांवरनं विषय झाला. पप्पा मम्मी म्हणली हम्म हम्म
मला म्हणायचे, मला मी आवडायचे नाही पप्पाला, मला म्हणायचे बाहेर जाताना कुठं पण आहे ना डोक्यावर असा पदर घेत जा एवढा, कुणाला तोंड दाखवत जाऊन
<laughs>
काय अजून
मम्मी बुटकी होती ना म्हणून का पप्पा?
बुटकी नाही, त्यांना आवडत नव्हते मी.
मग
म्हणायचं काहीतरीच बायको, मला बायकोच नाही आवडली, मला बायकोच नाही आवडली.
आई
हा, अजून काय उगाच काहीतरी खोटं बोलतो.
आई गं.
एवढे तीन फुटाचे, साडेतीन फुट, साडेतीन का चार फुटाची उंचीला.
बघितलं का पप्पाला फूट पण माहिती. किती फूट आहे मम्मी? साडेतीन. आणि केस किती फूट होते पप्पा?
पण करताना करायचीच नव्हती ना. तू माझा ब्लॉग का बंद केलास?
पप्पा केस किती केस किती फूट होते मम्मीचे?
जा पळा उरका काम उरका.
हो.
पप्पाने मम्मीला केसांमुळे पसंत केलती, पण मम्मीने गंगावन लावून लग्नात फसवलं. दाखव केस. लग्नात पण मम्मीची एवढी एवढीच नाही, एवढी होती केस मम्मीची लग्नात.
ए माझी कसं काय, माझी कसं एवढीच
आणि त्याच्या खाली एक मीटर गंगावन लावलेलं म्हणून मग पप्पाला वाटलं ओरिजिनल केस आहेत, पण पप्पाला मम्मीने फसवलं नकली केस लावून. बघितलं का? पण आता
तेव्हा होतं का नवरा नवरीवर काय पाच पसंत, तेव्हा होतं मोठ्या माणसांनी ठरवायचं, नवरा नवरीने मान खाली घालून मांडवात जायचं, असा प्रकार होता त्या टायमाला.
हम्म आणि पप्पानी मम्मीला एकमेकांना बघितलं पण नव्हतं. मग लग्नाच्या नंतर पप्पाने डायरेक्ट मम्मीला बघितलं, मम्मीने पण पप्पाला बघितलं, असा विषय झाला. आणि मम्मी तर लग्नामध्ये त्यांची खूप खूप म्हणजे खूपच छोटी होती, पण तरी पण मम्मीने केस मोठी लावली होती पप्पाला इम्प्रेस करायला. तर चला आता मी जाते वरती आणि मी माझं आवरते. मम्मी म्हणली तुझा बाई पहिली इथून, मी माझं काम करते सगळं, तू पहिलं तुझं आवर. तर मी जाते इथून, माझं काही काम नाही आता. मम्मी आता मम्मी आवरेल.
मम्मी ब्लॉग बघता बघता आता काम करणार आहे, मी जाते आता वरती. सो गाईज, मी आले आता करुणाकडे आणि आमचा झालाय मेकअप स्टार्ट, पण खूप लेट झाला. आता मी मी तिला म्हटलं की लवकरात लवकर आपण मेकअप करूयात, म्हणजे मला जायला, कारण मग आता मला लेट झाला तर मग सगळे माझ्यावरती घरचे पण चिडतील. आणि ही लागली तयारीला, तुम्हाला दाखवते का किती मेहनत करते मी. काय झालं गडबडीत माझं डिसाईडच नव्हतं की मी कोणती साडी घालणार आहे, तर मला ही खूप ओरडायला लागली आता की ह्याला इस्त्री का नाही केली साडीला. तर बसली आता सगळं करत. होय ग, काय म्हणायचं तुला ह्याच्यावर? <laughs> तिला मी एकदम अर्जंट म्हणलं लवकर ये बाई घरून, तरी पण हिने एक वाजवलं यायला. जीव काढला हिचा मी खरं. सारखी फोन करत होते, आलीस का आलीस का आलीस का. तर आता ही सेटिंग करते, तर तुम्हाला मी पूर्ण आउटफिट घालून झालं ना मग दाखवते की मी कसं घालणार आहे. इथं बघा मला वेगळंच टॉर्चर करते. डोळे बंद कर, डोळे नाही उघडायचे म्हणते. घेऊ घ्या हे ब्लॉग माझा. आता नाही मी लाईन पाडणार. मला किती ओरडते ही मगासपासून, मी डोळे पण नाही उघडत आहे. आमचा मेकअप झाला आता आणि म्हणजे थोडासा राहिलाय फक्त हेअरस्टाईल वगैरे.
उघडले डोळे बघ,
हा आता आता नाही उघडत, आता नाही उघडत. कशी ओरडते बघितलं ना मला. तर काहीच मी तुम्हाला ना दाखवते सगळा मेकअप झाल्यावरती की माझा मेकअप कसं दिसतो, मला कमेंट करून सांगा तुम्ही. थांबा.
ए, ही- ही- ए, नेहा, हिला निघ- एका साईडला बसव. माणूस एका बाय ती तुडून तिला.
आलो दादा बघ काय करतोय.
नाही, ती नाही उठवत.
ही बघा कशी बसली आहे
त्याची माणसं आहेत न्यायला, पण नाही उठणार ती.
अलेक्सा, बघा कशी बसली आहे मध्येच, उठत पण नाही, हलत पण नाही, काय नाही काय नाही.
उठ आणि उठ.
इथे फोटोशूट चाललाय आत्यांचा, नवरदेवांचा, आता माझा पण होईल. मी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. फुल लुक अजून नाही बघितला ना, थोड्या वेळ दाखवते मी. ऍक्शन कर, मी नाही घेतलं.
पेनड्राईव्ह ऑन कर बरं.
दीदी तसंच थांबा, थांबा ताई, ताई.
अरे ते मामाला साईडला कर ना.
मी सांगतो त्यावेळी परत ऑप्शन करा. दीदी थांबा जरा, तुम्ही एकमेकाकडेच पहा,
ऐका ना ताई,
ते दिसतच नाही, बॅकग्राऊंड दिसत नाही.
नाही तिथं थांबताच येत नाही.
हे तुझा उद्या पेनड्राईव्ह ऑन कर.
हलू नका, त्यांच्याकडेच पहा.
हा चालेल,
माई
हा दीदी
काय प्रॉब्लेम.
माई ते पडलं लाव.
ऑप्शन करा प- परत.
आमच्या लाडक्या भावाचा चाललाय ना फोटोशूट. हे बघा सागर कांबळे फोटोग्राफी, एकदम कडक फोटो काढ माझ्या भावा. आणि हा बघा ह्यांनी आज मी मागे लागून लागून कुर्ता घातलाय. आपल्या दोघांचा लुक दाखवायचा होता. हे बघा राडा, आता काय खरं नाही. नवरदेव जोमात, सगळे कोमात.
गाड्यांचा गाड्यांचा व्हिडिओ घेते मी सगळ्यात पुढे येऊन, पण अनिकेत उशीर आला आमच्या पण मागे. तर गाईज मी पूर्ण लुक काय केलाय हे तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने थोड्या वेळात, पण आता कोण दाखवायला नाही, प्रतीक पण त्याच्या कामात बिझी आहे. तर हे बघा आमचा नवरदेव कसं आहे. भाऊ शोभतोय आता मला, आता शोभतोय मला तो भाऊ म्हणून.
डोळ्यात केस गेला,
हे बघ फुल कडक लुक, हा दोघं माझ्यासारखं गोरा झालाय तू.
गोरा झालाय ना.
काय नाही मेकअपचा कमाल आहे.
ए, मी मी मैदान लावला.
तर चला मला नाही अनिकेतला बोलवतोय. तर चला गाईज मी काय घातलं ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवते, पण त्याच्या आधी मला जाऊन द्या. अनिकेतचं थोडंसं आवरायचं राहिलं तर तिकडे मी जाते. सो गाईज हे बघा तुम्हाला नवरी दाखवते पहिल्यांदा ब्लॉगमध्ये ते पण. हाय हाय कर. हाय. आता ही आमच्या फॅमिलीची सदस्य झाली आहे म्हणजे पहिलीच, पण आता पूर्ण ऑफिशियली होणार आहे. हाय करते थांबा.
फायनली हे बघा पायलचा लुक, फुल लुक.
मी कशी दिसते मला नक्की कमेंट मध्ये सांगा. चला आता फोटोशूट करतो आम्ही थोडासा.
धूप दीप लावून पूजन करत आहेत. बसू द्या. हा गुडघ्यावर पंचांग प्रणाम. कृपया शांतता राखा, आपण विधीला सुरुवात करत आहोत. कृपया सर्वांना विनंती आहे,
आता
कृपया शांतता राखा.
आता एंगेजमेंट चालली आहे आणि आता विधीला चालू सुरुवात होणार आहे.
आपण विधीला सुरुवात करत आहोत. पंचांग प्रणाम केलं, नीट बस. अधि अन्नदाना वीरमणी सिक्खापदं समादियामि.
आमची त्रिशा पप्पी दे, पप्पी दे, पप्पी.
पूजयेमि बुद्धं कुसुमेन नेन पुय्येन मेत्तेन लभामि मोक्षं पुप्पं मिलायति यथा इदं संपत्ति सिद्धिया सब रोग विनाशाय भवे दिग्गायुदायकं सब दुःख विनाशाय भवे.
तर आता फायनली दोघांची एंगेजमेंट होईल. रिंग सेरेमनी चालू आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.
अंगठीला हात लाव. अंगठी इथं दिसली पाहिजे.
लाईट.
हो गया तेरे.
अरे टाळ्या वाजव की. सांगायला लागते टाळ्या वाजवा म्हणून.
समोर बघ इथे.
ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये.
पुन्हा बघा, समोर समोर बघा दोघांनी. हे परत एकदा, परत एकदा, परत एकदा काँग्रेस.
नियोजित वधूवर एकमेकांना साखर एकमेकांना साखर भरवतील.
ए एकमेकाकडे बघा ना. रिंग दाखवा ना, रिंग दाखवा.
तुझ्या समोर जाऊ दे, थांब, यांचा फोटो झाला.
अरे एकमेकाकडे पहा, एकमेकाकडे पहा.
नंतर मग वर साखर भरवतील.
त्यांना दिसतच नाही.
नाही तर काय.
हा ओके.
पुष्प हा ठीक आहे, झालं. रिटेक करायचं.
तू नको लाव, तू पण थोडं लाव.
कुंकू कुंकू पुष्की दे. पाणी पाहिजे.
गाईज, मी आता आउटफिट चेंज केलाय, कारण की संगीत होतं ना, मी डान्स नाही करणार तरी पण मी आउटफिट चेंज केलाय. आणि अनिकेत आणि नम नम्र नमिषा बघा आता कशी दिसते. ए इकडे बघा, ए बघा संगीतचा आउटफिट कसं वाटतोय कमेंट करून सांगा. बोला. सो गाईज, आता आहे संगीत आणि नाही दाखवला तर तुम्ही पहिलं माझा लुक बघा.
तुझा हा लुक दाखव सेकंड लुक, नंतर दाखव, मोबाईल दे रे.
मी साडी चेंज केली आहे बघा.
नंतर नंतर मोबाईल दे ना.
फोटोशूट चालला अनिकेतचा आणि नमिषाचा.
हॅलो.
ती नेहा बघा कशी वहिनीबाईला कशी मदत करते बघा.
लाईट लाव ना व्हाईट
नेहा कानातले देते स्वतःचे काढून, किती प्रेम बाई. हे आता आमची नवरीबाई विसरली कानातले, त्याच्यामुळे नेहाने एक्सचेंज केले. काय विषय नाही होत असं, माझ्यावर पण जरा फोकस येऊन द्यावं लाईटीचा.
नाही ना,
काय विषय नाही होत असं.
नवरीला नको दाखवू, दाखवू नको मला मागं.
<laughs> नवरीला दाखवलंय, झाकू नाही झाकणार, तिची हाईट माझ्यापेक्षा जास्त आहे. तर गाईज आता संगीत आहे आणि ह्यांचा डान्स आहे का नाही माहीत ना, आता ही सरप्राईज देते त्यांना, ते पण नाही सांगितलं. बघूया आता तिथे जाऊनच कळेल.
पहिला फोटो घेऊ देत, मग व्हिडिओ घेऊ.
थांबा एक सेकंड.
नाईस,
थांब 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 एक सेकंड. ओके, आता नॉर्मल नॉर्मल थांबा.
भारी सागर, एकच नंबर. गाईज संगीत झालंय, पण मी संगीत संगीत पूर्ण दाखवलं नाहीये, कारण की विषय काय झाला, गाण्याने कॉपीराईट लागला असता आणि मी इकडं तिकडं फिरण्यामध्ये व्यस्त होते. तर गाईज आता आहे हळद आणि मी आता परत परत एकदा आउटफिट चेंज करणार तिसरा. तर चला आता मी साडी घालते येल्लो कलरची. हो दाखव बरं हा. सो गाईज हा आहे माझा संगीतचा आउटफिट. सो संगीतला मी ही साडी घातली आहे, कशी वाटते कमेंट करून सांगा मी कशी दिसतेय.
ती सगळ्यात जास्त फिट आहे ती.
गाईज आता हळदीचा कार्यक्रम आहे आणि मी ही घातली आहे माझ्या लग्नातली हळदीची साडी, कारण की माझ्याकडे अजून येल्लो कलरची कोणती साडी नाही आहे एक, पण ती मी खूप वेळा घातली आहे, त्याच्यामुळे मी ही साडी मी घातली. ही साडी तुम्हाला तर माहिती आहे, तर हीच साडी मी घातली परत, कारण माझ्याकडे तर कपडेच नाही आहे गाईज.
आपल्या डाव्या आपल्या राईट साईडला व माझ्या लेफ्ट साईडला व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही चालू केले आहे.
लय डोळ्यावर आहे ना, डोळा दिसत नव्हता.
कृपया सगळ्यांना विनंती आहे.
लाईट माझी फोटो फोटो पडले लाईट लाडू आ रहा ना. इकडे बघ ताई, इकडे.
दहा वाजता प्लीज सगळ्यांनी डान्स करून घ्यावा. नेहा साळवे, नेहा साळवे पटकन स्टेजवर यावे. नेहा साळवे नवरदेवाची बहीण पटकन यावे. हो होय, बाल मैत्रिणी, एका शाळेतल्या मैत्रिणी आज रिश्तेदार झाले.
मम्मी डान्स करायला लागले. मम्मी परत परत. तर गाईज आता हळद झाली आहे आणि खूप दमले ते सगळे. बापरे, इतके दमलेत ना की काय सांगू. खूप नाचलं, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आम्ही दोघी मस्त बसलो शांत आता एक जागेवरती. तिकडे सगळं आहेरचं चाललंय, म्हणजे नाही का मानपान सगळं आहेर वगैरे द्यायचाच कार्यक्रम चाललाय. मग आता आम्ही म्हणलं तोपर्यंत शांत बसावं. आणि अनिकेत सोबत अजून फोटो नाही काढले, तर ते फोटो नंतर काढेल आम्ही. पण बघू आता ब्लॉग कंटिन्यू केला तर करेल, नाही तर आता माहित नाही. मी बोलू सांगू पण नाही शकत की व्लॉग पुढे होईल का नाही, पण बघू तरी पण नंतर एंड करते व्लॉग.